पूर्वी एखाद्या शुभकार्यात किंवा लग्नाच्या पंगतीत वाढली जाणारी मस्त चमचमीत चवळी बटाट्याची रस्सा भाजी किंवा उसळ भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. फक्त कुकरच्या 2 शिट्ट्या घेतल्या की अशी चमचमीत आचारी स्टाईल भाजी तयार होते, अगदी घरगुती साहित्यात, घरगुती मसाल्यांमध्ये. आता कडधान्याची कोणतीही रस्सा भाजी, उसळ भाजी असो, असं एक वाटण दाखवणार आहे. असं वाटण तुम्ही एकदाच करून ठेवलं की अगदी फ्रीजमध्ये आठवडाभर व्यवस्थित राहतं. बराचसा कडधान्य कुकरला लावले तरी शिजत नाही, म्हणून कोणती बरं ट्रिक वापरायची आणि भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा. जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. तर पंगतीत वाढली जाणारी आचारी स्टाईल चवळी बटाट्याची रस्सा भाजी, उसळ भाजी बनवण्यासाठी इथे आपण कपभर आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्राम प्रमाणात सुकी चवळी रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातली. आता चवळीची भाजी शिजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही, पण इतर तुम्ही छोलेची असेल किंवा राजमा वगैरे, काळ्या वाटाण्याची भाजी असेल, या भाज्या शिजायला थोडा जास्त वेळ लागतो. तसं हे मोजके कडधान्य भिजवत असताना त्यामध्ये थोडंसं मीठ घाला. कोमट पाण्यामध्ये जर भिजत घातलं की एकतर आतपर्यंत मीठ मुरल्यामुळे भाजीला चवही छान लागेल, लवकर भिजून तयार होईल आणि शिजायला सुद्धा कमी वेळ लागेल. चवळी पटकन शिजते म्हणून फक्त साध्या पाण्यामध्ये आपण भिजत घातली. आता चवळीबरोबर इथे आपण एक मोठ्या आकाराचा बटाटा सालं काढून फोडींमध्ये करून घेतलाय. बटाटा जर आवडत नसेल तर फक्त चवळीची भाजी तुम्ही सेम पद्धतीने करू शकता. आपण इथे चवळी बटाटा आचारी पद्धती तयार करणार आहोत. आता कडधान्यांची तुमच्या आवडीप्रमाणे कोणतीही भाजी असो त्याला हे वाटण अगदी चालू शकतं. एकदाच करून ठेवलं की आठवडाभर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आता हे वाटण बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण कुकर गरम करून घेतलाय. आता तुम्हाला वाटलं असेल आपल्याला वाटण करायचं आहे, मग कुकर कशाला? अहो या कुकरमध्येच आपण कांदा खोबरंसुद्धा भाजून घेणार आहोत आणि यामध्येच भाजी करणार आहोत, म्हणजे भांडीसुद्धा खूप जास्त आपल्याला खराब करायची नाही. कुकर गरम झालेला आहे, यामध्ये एक चमचाभर आपण तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की इथे आपण एक मोठ्या आकाराचा कांदा रफली किंवा उभा पातळ चिरून घेतला आहे. आता एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, कडधान्यांच्या रस्सा भाजी असतील, कोणत्याही व्हेज भाज्या असतील, त्याला जेव्हा तुम्ही कांदा खोबऱ्याचं वाटण करताना त्याला कांदा खूप जास्त लालसर रंगावर परतायचं नाही, अशाने भाज्या तुमच्या थोड्याशा कडवट लागू शकतात. तर फक्त हलक्या अशा गोल्डन रंगावर झाला की आपण कांदा परतणं बंद केलेला आहे, कारण यावरच आपण सुकं खोबरं घालणार आहोत, म्हणजे कांदा खूप जास्त क्रिस्पी किंवा थोडासा लालसर होतो. कांदा झाला की इथे आपण एक साधारणतः 4 ते 5 चमचे किसून घेतलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. एक मध्यम आकाराची सुक्या खोबऱ्याची वाटी असते ना, त्यातली सुद्धा पाव हिस्सा आपण घेतला. आता खोबरं भाजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही, म्हणून कांद्यावरच आपण असा हा हलकासा लालसर होईपर्यंत परतून घेतला. खूप जास्त कांदा खोबरं लालसर केलेलं नाही, खूप जास्त याला करपवलेलं नाही. कांदा खोबरं गार झालं की आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत.
आता यामध्येच आपल्याला घालायच्या आहे 2 हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या हवं असेल तर थोडंसं तुम्ही कांदा खोबऱ्याबरोबर परतून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. सोबतच इथे आपण एक 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण लहान असल्यामुळे थोडं जास्त घेतला, तुमचे मोठे असेल तर थोडंसं कमी करू शकता. 1-1.5 इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहे आणि एक अर्धी वाटी आपण इथे देठांसहित कोथिंबीर घेतलेली आहे. आता एक इथे तुम्हाला खास ट्रिक सांगते, जेव्हा आचारी स्टाईल वाटण केलं जातं ना त्यामध्ये टोमॅटो चिरून वापरला जातो. एक तर तुम्ही कांदा खोबऱ्यावर थोडंसं परतून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल किंवा असं हा रफली तुम्ही तुकड्यांमध्ये चिरून वाटणामध्ये घालू शकता. आणि टोमॅटो घातल्यामुळे तसं पाणी घालण्याची गरज लागत नाही. जर गरज वाटली तर थोडंसं पाणी घालायचं आहे आणि छान बारीक आपल्याला हे वाटण फिरवून घ्यायचं आहे. जितकं तुमचं बारीक वाटण तितकं तुमच्या भाजीला थिकनेसपणा, एकसारखेपणा छान येतो आणि प्रत्येक जिन्नसांची चव तुमच्या भाजीला येते. म्हणून असं हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. एकदाच करून ठेवलं की फ्रीजमध्ये आठवडाभर व्यवस्थित राहतं. आता हाच कुकर गरम करून घेतला आहे, त्यामध्ये पळीभर आपण तेल घेतलेलं आहे. तेल हलकंसं गरम झालं की तयार संपूर्ण वाटण आपण या भाजीला घातलेलं आहे. भाजीला पुरेल इतकंच आपण वाटण तयार केलं आहे. तुम्ही जास्त प्रमाणात एकदाच करून ठेवू शकता. आता तसं बघायला गेलं की कांदा खोबरं आपण चांगलं भाजून घेतलं आहे, पण आलं लसूण कोथिंबीर हे सगळं थोडंसं कच्चंच आहे, म्हणून पुन्हा आपण तेलावर साधारणतः एक 2-2.5 मिनटं मध्यम आचेवर तेल सुटेपर्यंत परतून घेतलं आहे. म्हणजे यातला सगळा उरला सुरलेला कच्चेपणा कमी झालेला आहे. वाटण मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेतलं की यामध्ये एक 1.5 चमचा आपण इथे स्पेशल मालवणी मसाला घातलेला आहे. तुम्ही रोजच्या वापरातला कोणताही मसाला इथे वापरू शकता. सोबतच कडधान्याची भाजी आहे आणि आचारी स्टाईल भाजी आहे, तर त्यासाठी एक चमचाभर गोडा मसाला तर झालाच पाहिजे. काही ठिकाणी याला काळा मसालासुद्धा म्हणतात, गोडा मसालासुद्धा म्हणतात. जो तुमच्या घरामध्ये उपलब्ध असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. नसेल तुमच्याकडे तर थोडासा तुम्ही इथे गरम मसाला पूड वापरू शकता. सोबतच अगदी पाव चमचा आपण यामध्ये हळद घेतलेली आहे. आता हे सगळे मसाले पुन्हा आपण काही सेकंद मस्त मसाल्यांमध्ये परतून घेणार आहोत. आता परतताना थोडंसं कोरडं वाटत असेल तर थोडंसं यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि एकसारखं छान तेल सुटेपर्यंत एक 5-6 मिनिटं अगदी मध्यम आचेवर परतून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर तेलावर असे हे मसाले वाटण जितकं तुम्ही छान खरपूस परतून घ्याल तितकं भाजीला चव अगदी छान येते, अजिबात कच्चा फ्लेवर येणार नाही. तर तुम्ही इथे बघू शकता असे हे छान तेल सुटेपर्यंत आपण एक 5-6 मिनिटं मध्यम आचेवर परतून घेतलेलं आहे. असं छान तेल सुटू लागलं की यामध्ये आवडीप्रमाणे हे बटाट्याचे तुकडे घातलेले आहेत आणि भिजवलेली चवळीसुद्धा घातलेली आहे. आता भाजीला पुरेल इतकं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. आता या वाटणामध्ये मसाल्यांमध्ये 2 मिनटं बटाटा चवळी आपण छान मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. असं केलं की भाजीला एक तर रंग छान येतो, मसाले फ्लेवर सगळे भाजीच्या आतपर्यंत मुरल्यामुळे भाजी चवीलाही अगदी छान लागते. जसजसं तुम्ही हे परतत जाल तसं तसं याला स्वतःचं पाणी सुटतं. तुम्ही ते भाजीचा रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे आणि मसाल्यांचा सुद्धा अगदी छान घमघमाट पसरलेला आहे. आता तुम्हाला जर ही भाजी डब्यासाठी थोडीशी लपथपीत किंवा थोडीशी कोरडी सुकी करायची असेल तर थोडंसंच पाणी घाला. थोडीशी पातळ भाजी करायची असेल म्हणजे भाताबरोबर भाकरीबरोबर खाण्यासाठी करायची असेल तर थोडंसं पाणी जास्त घाला. आपण इथं थोडीशी रस्सा भाजी किंवा थोडीशी पातळ भाजी तयार करणार आहोत, म्हणजे साधारणतः अर्धा लिटरभर आपण इथे पाणी घातलं आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार पाणी घालू शकता.
आता जरी तुम्हाला ही भाजी थोडीशी पातळ वाटत असली तरी तयार झाल्यानंतर थोडीशी दाटसर किंवा घट्टपणा येतो, तर त्यानुसार तुम्हाला पाणी घालायचं आहे. भाजीला हलकीशी उकळी आली की झाकण लावायचं आणि साधारणतः मोठ्या आचेवर 2 शिट्या काढून घ्यायच्या. आता चवळी शिजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही, 2 शिट्यांमध्ये भाजी शिजून तयार होते. सेम भाजी तुम्ही कढई टोपामध्ये करत असाल तर अर्धवट झाकण लावून साधारणतः एक 8-10 मिनिटात भाजी शिजून तयार होईल. आता इथे कुकरच्या 2 शिट्या झालेल्या आहेत. कुकर संपूर्ण कोमट झाला की नंतरच आपण याचं झाकण काढून बघणार आहोत. तर बघू शकता भाजी आपली इथे मस्त चमचमीत भाजी तयार आहे. रंगसुद्धा अगदी छान आलेला आहे. जर तुम्हाला थोडीशी आणखीन पातळ हवी असेल तर थोडंसं वरून गरम पाणी घालायचं आहे. सगळ्यात शेवटी भाजी टेस्ट करा, मीठ वगैरे काही कमी वाटत असेल तर वरून थोडंसं मीठ तुम्ही ते घालू शकता. आणि बघू शकता 2 शिट्यांमध्ये अगदी मेणाप्रमाणे मऊसूद तुमची ही भाजी शिजून तयार आहे. अशी ही भाजी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तर व्हिडिओमध्ये दाखवलेलं वाटण तुम्ही एकदाच करून ठेवलं की अगदी खूप जसं घाईची वेळ असेल, सकाळी बनवायची असेल, संध्याकाळी भाजी बनवायची असेल तर हे वाटण वापरून अशा तुम्हाला ज्या आवडतील त्या कडधान्याच्या भाज्या तयार करू शकता. थोडीशी वरून कोथिंबीर भुरभुरलेली आहे आणि भाजी खाण्यासाठी तयार आहे. मस्त गरमागरम पोळी असेल, भाकरी असेल, फुलक्यांबरोबर तुम्ही ही खाऊ शकता. आणि आपण घेतलेल्या या जिन्नसात साधारणतः एक 5 जणांसाठी व्यवस्थित ही भाजी पुरू शकते. थोडंसं पाणी कमी घालून डब्यासाठी थोडीशी सरसरी सुकी भाजी करत असाल तर 4 डब्यांसाठी ही भाजी पुरू शकते. तशी ही भाजी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. भाजीमध्ये वापरलेले सगळे मसाले आपल्या Cooking ticket Marathiचे आहे. तुम्हाला आपले मसाले ऑर्डर करायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, नक्की मेसेज करा. शिवाय आपले मसाले Flipkartला आणि आपल्या वेबसाईटवर सुद्धा मिळतात, कुठूनही ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.